सातारा पालिका करणार ई कचरा निर्मूलन, संकलनासह स्वयंसेवी संस्था, शिक्षण संस्थांमध्ये करणार जागृती. घरोघरी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची मोठी खरेदी होते. कालांतराने या वस्तू कचऱ्यासम होत असून या कचऱ्याची वैज्ञानिक आणि सुरक्षित पद्धतीने विल्हेवाट लावणे हे आव्हानात्मक ठरू लागले आहे. शहरात ई कचरा वाढू नये यासाठी सातारा पालिका प्रयत्न करीत आहे. नागरिकांच्या प्रबोधनानंतर शहरात रोज सुमारे 10 किलो ई कचरा गोळा होत आहे, तर महिन्याकाठी अर्धा टनाहून गोळा होत आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच पर्यावरणास हानिकारक असलेल्या हा ई कचरा निर्मूलनाच्या मोहिमेत पालिका, स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालय आदींना बरोबर घेऊन अधिकाधिक जनजागृती करणार आहे. ई कचऱ्याच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे निसर्ग आणि मानवी जीवनावर त्याचे अघटित परिणाम घडून येतात. तारा आणि केबल्समधून धातू मिळवण्यासाठी असा कचरा जाळला जातो. यातून घातक वायू प्रदूषण होते. बहुतेक इलेक्ट्रॉनिक्समध्ये बेरिलियम, कॅनेडियम, पारा आणि शिसे याचबरोबर काही विषारी पदार्थ असतात. ते आपल्या माती, हवा आणि वन्यजीवांना गंभीर आजार निर्माण करू शकतात. यासाठी सातारा पालिकेने आता ई कचरा निर्मूलन सुरू केले असून यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मागणी केली आहे.